गेल्या काही दिवसांपूर्वी एका बिनलग्नाच्या मित्राचा फोन आला. म्हणला आपल्याला काय पण करून राजस्थानच्या खाटूश्यामला जायचंय. म्हणलं का रे, एकदम अचानक? तर म्हणलं हो, माझ्या ओळखीतली 10-12 जण तिथनं जाऊन आली तर त्यांच्या डोक्यावर अक्षता पडल्या. तिथे गेले की बाशिंग बळ जड आहे म्हणणाऱ्या भल्या भल्या पोरांची पण लग्न होत्यात. मी म्हणले ह्यो काय प्रकार आहे, जरा आपल्या परीनं शोध घेऊयात. म्हणून मी आसपासच्या गावातल्या मित्रांकडे विचारपूस केली तर कळलं की हू म्हणून टोळका टोळक्यानं 10-15 हजार रुपये घालून गावगानातली पोरं खाटूश्यामची वारी करायला जात आहेत. मुंबई पुण्यातून स्पेशल खाटूश्यामला जाण्यासाठी ट्रेन बुक करतायत आणि त्यांच्यातल्या काही जणांच्या म्हणण्यानुसार त्या पोरांना तिथला अनुभव पण चांगला आलाय. आता हे झालं लग्न अडलेल्या पोरांचं मत. अजून तपास केला तर कळलं की नोकरी, कौटुंबिक त्रास, आजारपण, पैसा पाणी, उद्योगधंद्याचं टेन्शन असणारे शेकडो लोक रोजच्या रोज खाटूश्याम महाराजांचं दर्शन घ्यायला गर्दी करतायत. जी भक्तांची गर्दी कधी काळी बालाजी देवस्थानानं अनुभवली त्यापेक्षा जास्त लोक हल्ली खाटूश्यामला जात आहेत. त्यांच्या बोलण्यात पण तेच जाणवलं, तिथं गेलं की आम्हाला चांगला अनुभव आला. आता विज्ञानाच्या नजरेतून याकडे पाहण्याच्या नादात आम्ही आणखी काही गोष्टींचा तपास घेण्याचा प्रयत्न केला. जसं की खाटूश्याम देवस्थानाचा नेमका इतिहास काय आहे, तिथल्या देवाची महिमा काय, बरेच जण त्यांचा महाभारताशी संबंध का जोडतायत आणि हल्ली लग्न, नोकरी न जमणाऱ्या अनेक पोरांना आईबाप खाटूश्यामला का धाडतायत, सगळं सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. चला तर मग सुरू करू. तर सुरुवातीला खाटूश्याम महाराजांची गोष्ट जाणून घेऊ. त्यासाठी आपल्याला जावं लागणार आहे महाभारत काळात. खाटूश्याम महाराजांच्या वेबसाईटवरून आणि तिथं जाऊन आलेल्या लोकांकडून मिळालेल्या माहितीनुसार खाटूश्यामजी हे भगवान श्रीकृष्णांचे कलियुगातले अवतार आहेत. पण कसे याची इंटरेस्टिंग गोष्ट त्यांनी आम्हाला सांगितली. तर महाभारतात महापराक्रमी भीमाचा मुलगा होता घटोत्कच आणि त्या महापराक्रमी घटोत्कचचा मुलगा होता महान धनुर्धर बार्बरिक. हाच बर्बरिक श्रीकृष्णांच्या वरदानामुळं कलियुगात बाबा खाटूश्याम म्हणून प्रसिद्ध पावलेत अशी मान्यता आहे. तर हा बर्बरिक हा जगातला सर्वोत्तम धनुर्धर होता. असं म्हणतात की महाभारताचं महाकाय युद्ध संपवण्यासाठी त्याला फक्त 3 बाण पुरेसे होते, ज्याच्या जोरावर तो कौरव आणि पांडवांच्या संपूर्ण सैन्याचा नाश करू शकला असता. आणि भगवान श्रीकृष्णांना त्याची क्षमता आणि ताकद माहिती होती. दरम्यान बर्बरिकाला त्याच्या आईनं सांगितलं होतं की रणांगणावर जो पक्ष हरण्याच्या अवस्थेत येईल तू त्याच्या बाजूने लढायचं, म्हणजे कमजोर पक्षाला बळ द्यायचं. त्यानुसार भीमाचा नातू बर्बरिक यानं दोन्ही छावणींच्या मध्यभागी एका पिंपळाच्या झाडाखाली उभं राहून अशी घोषणा केली की ज्या बाजूनं पराभव होईल त्या बाजूने मी लढेन. बार्बरिकाच्या या घोषणेमुळं भगवान श्रीकृष्णांना काळजी वाटू लागली, कारण भगवान श्रीकृष्णांच्या कृपेनं पांडव जिंकण्याच्या मार्गावर होते. पण जर बार्बरिक कौरवांच्या बाजूने लढला असता तर आज महाभारताची कथा पूर्ण वेगळी असती. दरम्यान तरीही अर्जुन आणि भगवान श्रीकृष्ण बर्बरिक यांच्या शौर्याची परीक्षा घेण्यासाठी त्यांच्यासमोर प्रकट झाले. तेव्हा बर्बरिकानं त्यांच्या शौर्याचा एक छोटासा नमुना दाखवला. श्रीकृष्णांनी सांगितलं की जर तू एका बाणात या समोरच्या झाडाची सर्व पानं मध्यभागी टोचली तर मला मान्य होईल की तू जगातला सर्वश्रेष्ठ धनुर्धर आहेस. बार्बरिकानं त्यांची आज्ञा घेतली आणि झाडाच्या दिशेनं बाण सोडला.
बाण एकामागून एक सर्व पानांना छेदून जात होता. त्याचवेळी एक पान पडून खाली पडलं. श्रीकृष्णांनी त्या पानावर मुद्दाम पाय ठेवला, ते पान टोचलं जाऊ नये या विचारानं. दरम्यान झाडाची सर्व पाने टोचून बाण श्रीकृष्णांच्या पायाजवळ येऊन थांबला. तेव्हा बर्बरिक म्हणाला की प्रभू, तुमच्या पायाखाली एक पान दडलेलं आहे, कृपया तुमचा पाय काढून टाका, कारण मी बाणांना फक्त पाने टोचण्याचा आदेश दिलाय, तुमचे पाय टोचण्याचा नाही. त्याचा हा चमत्कार पाहून श्रीकृष्ण पुन्हा चिंतातूर झाले. भगवान श्रीकृष्णांना माहिती होतं की बर्बरिक त्याच्या घोषणेनुसार हरलेल्याला साथ देईल. जर कौरव हरताना दिसले तर पांडवांना याचा त्रास होईल आणि पांडव बर्बरिक समोर हरताना दिसले तर तो पांडवांना साथ देईल. अशा प्रकारे तो एका बाणानं दोन्ही बाजूंच्या सैन्यांचा शेवट करेल. मग भगवान श्रीकृष्ण एके दिवशी ब्राह्मणाच्या वेशात बार्बरिकाच्या छावणीत पोचले आणि दान मागू लागले. बर्बरिक त्यांना म्हणाला, हे ब्राह्मण, सांगा तुम्हाला काय हवंय? तेव्हा श्रीकृष्ण म्हणाला, जाऊ दे, तू देऊ शकणार नाहीस. पण बर्बरिक त्यांना म्हणाला, तुम्ही मागून तर पहा. श्रीकृष्णांनी शेवटी आपल्या बोलण्याच्या जाळ्यात अडकवून त्याच्याकडून त्याचा शिर मागितलं. त्यावेळी बर्बरिकानं क्षणाचाही विचार न करता धर्माच्या बाजूने लढणाऱ्या पांडवांच्या विजयासाठी स्वेच्छेनं आपलं मस्तक दान केलं असं बोललं जातं. त्याच बर्बरिकाचं द्वापार युगातलं ते बलिदान पाहून भगवान श्रीकृष्णांनी कलियुगात बर्बरिकाला त्यांच्या स्वतःच्या नावानं पूजण्याचं वरदान दिलं. एवढंच नाही तर प्रत्येक अडलेला नडलेला माणूस तुझ्या दारात आला की त्याचं काम होईल, तुझ्या स्मरणानं भक्तांचं कल्याण होईल, त्यांच्या समस्येचं निराकरण होईल असंही वरदान दिलं. त्यानंतर खाटूधाम येथील श्यामकुंडातून बाबा श्याम प्रकट झाले आणि श्रीकृष्ण मंदिरात शालिग्रामच्या स्वरूपात प्रकट झाले अशी मान्यता आहे. म्हणून आज त्या बर्बरिकांची खाटूश्याम महाराज म्हणून पूजा केली जाते. असं म्हणतात भगवान श्रीकृष्णांनी जिथं त्यांचं शीश ठेवलं त्या जागेचं नाव खाटू आहे. स्थानिक लोकांच्या मान्यतेनुसार ते खाटूश्याम मंदिर अतिशय प्राचीन आहे. दरवर्षी फाल्गुन महिन्यात शुक्ल षष्टीपासून बारसपर्यंत त्यांच्या नावाची तिथं जत्रा भरते. श्यामबाबांचा महिमा सांगणारे भक्त केवळ राजस्थान किंवा भारतातच नाही तर जगाच्या कानाकोपऱ्यात आहे. आता राहिला प्रश्न, लग्न रखडलेली, नोकरी मिळत नसलेली, मानसिक सुख समाधान हरवलेली, उद्योगधंद्यात बुडालेली किंवा नवीन व्यवसायात उतरू पाहणारी अनेक पोरं तिथं का जात आहेत? तर ऐका, खाटूश्याम महाराजांच्या मंदिरावर मा सैवम पराजित असं लिहिण्यात आले. याचा अर्थ काय तर पराभूत आणि निराश झालेल्यांना बळ देणारा. जसं ते महाभारतात हरणाऱ्यांच्या बाजूने उभे होते, तसे ते कलियुगात त्यांच्या चरणावर येणाऱ्या हरलेल्या निराश झालेल्या प्रत्येक भक्ताच्या मागे उभे आहेत अशी मान्यता आहे. आता तिथं जाऊन आपल्याला चांगला अनुभव आला अशी चर्चा असल्यानं अनेक जणांचा तिकडे जाण्याकडे ओढा वाढलेला आहे. एका मान्यतेनुसार खाटूश्याम बाबा हे जगातील सर्वोत्कृष्ट धनुर्धर आहेत. फक्त श्रीराम हे त्यांच्यापेक्षा मोठे मानले जातात. सध्याच्या खाटूश्याम मंदिराची पायाभरणी सन 1720 मध्ये झाली असं काही इतिहासकारांचं म्हणणं आहे. इतिहासकार पंडित झाबरमल्ला शर्मा यांच्या मते औरंगजेबाच्या सैन्यानं 1679 मध्ये हे मंदिर उद्ध्वस्त केलं होतं. त्यावेळी मंदिराच्या रक्षणासाठी अनेक राजपूतांनी बलिदान दिलं होतं. खाटूश्याम मंदिर परिसरात बाबा खाटूश्यामची प्रसिद्ध जत्रा भरते. ही जत्रा हिंदू महिन्याच्या फाल्गुन महिन्याच्या शुक्ल षष्टीपासून बारसपर्यंत चालते. त्यापैकी ग्यारसचा दिवस हा जत्रेचा मुख्य दिवस असतो.
असं म्हणतात, जेव्हा श्रीकृष्णांनी बर्बरिकांकडून मस्तक मागितलं तेव्हा बर्बरिकानं रात्रभर पूजा केली आणि फाल्गुन शुक्ल द्वादशीला स्नान करून आपलं मस्तक कापून श्रीकृष्णांना दान केलं. मस्तक दान करण्यापूर्वी बर्बरिकानं महाभारताचे युद्ध पाहण्याची इच्छा व्यक्त केली होती. त्यानंतर श्रीकृष्णांनी त्याचं मस्तक एका उंच जागेवर स्थापित केलं आणि त्याला निरीक्षणाची दृष्टी दिली. बर्बरिक हा देवीचा उपासक होता. देवीच्या वरदानानं त्याला 3 दिव्य बाण मिळालेले होते, जे त्याच्या लक्ष्याला छेदून परत त्याच्याकडे माघारी यायचे. यामुळे बर्बरिक अजिंक्य होते. बर्बरिक त्याचे वडील घटोत्कच यांच्यापेक्षा जास्त शक्तिशाली आणि मायावी होते. युद्धाच्या समाप्तीनंतर जेव्हा पांडव विजयश्रीच्या श्रेयासाठी वाद घालत होते तेव्हा श्रीकृष्ण त्यांना म्हणाले की हे फक्त बर्बरिकच ठरवू शकतात, कारण त्यांनी संपूर्ण युद्ध पाहिले. त्यावेळी बर्बरिक त्यांना म्हणाले की युद्धात फक्त दोन्ही बाजूंनी श्रीकृष्णांचं सुदर्शन चालू होतं आणि द्रौपदी महाकाली बनून सगळ्यांचं रक्त पित होती. आता तुमच्या आजूबाजूला सुद्धा या खाटूश्याम महाराजांचे भक्त आहेत का? लग्न जमत नाही म्हणून तुमच्या मित्रांपैकी कुणी तिकडून दर्शन घेऊन आलंय का? कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Kadak Rao चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.